आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा सार्वत्रिक निवडणूक 2025 ची रणधुमाळीचा धुराळा. श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीमध्ये आमचा प्रतिस्पर्धी फक्त भाजपाच असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबासाहेब भोस यांचा खुलासा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी आपली ताकद दाखवत नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्या अगोदर झालेली रस्सीखेच व रोमांचकारी सस्पेन्स यामुळे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Daksh Times24liveने राष्ट्रवादीचे नेते बाबासाहेब भोस यांच्याबरोबर संवाद साधला.
श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या शेवटच्या दिवस फॉर्म भरण्याचा आज होता. अतिशय सगळ्याच पक्षाची धावपळ होऊन या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी खरं तर महाविकास आघाडीचा पॅनल होईल का नाही अशा प्रकारची शंका कुशंका या गावामध्ये अनेक लोकांनी केली. परंतु मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की सगळ्यापेक्षा पहिल्यांदा 22 आणि अध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांचे नॉमिनेशन फॉर्म भरण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. खरं तर पहिला विजय आम्हाला या ठिकाणी मिळाला की जिथं पॅनल होणार नाही अशा प्रकारची चर्चा होती, परंतु पॅनल झाला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही विजयी होऊ अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणे या ठिकाणी मिळते. मला दुसरी गोष्ट सांगायला मोठं दुःख होतं की खरं तर गरिबाची टिंगल कुणीही करतं. गेली 40-50 वर्षे मी श्रीगोंदा शहरामध्ये राहतो, या ठिकाणी काम करतो. काम करत असताना कधी पक्ष पार्टी पाहिलं नाही आणि खऱ्या अर्थाने मी आयुष्यभर काम करत राहिलो. पण आज मी घराच्या बाहेर न पडता खऱ्या अर्थाने घरात बसून निरोप देऊन या ठिकाणी 22 लोक खाली नगरसेवकासाठी आणि सुनबाईला मी नगराध्यक्षपदासाठी एखादी उभी केलेली आहे आणि 22 लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला. आणि सगळ्याला वाटत होतं, सगळ्या अगदी जवळच्याला आमच्याला असं वाटत होतं की याच्याजवळ पैसे नाही, परंतु हा पॅनल करणार कसा? परंतु ह्या सगळ्या गोष्टीवर मात करून आज खऱ्या अर्थाने 22 उमेदवार आणि नगराध्यक्ष अध्यक्षपदाचे या ठिकाणी नॉमिनेशन फॉर्म भरून आम्ही या ठिकाणी आज निवडणुकीमध्ये प्रचाराला या ठिकाणी सुरुवात करीत आहोत. पॅनल खरं तर पॅनल करा म्हणजे निवडणूक प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस माझं स्वतःचं मनोगत असं होतं की बीजेपीच्या विरोधात आपण सगळे एकत्र येऊ अशा प्रकारचा प्रस्ताव मी सगळ्याला सांगितला. परंतु त्यांची त्यांच्यात शिवसेना आणि ते अगोदर एकत्र होते, 2-3 दिवसात शिवसेना आणि ते वेगळे वेगळे झाले. मी प्रस्ताव मांडला, त्यांना तो काही मान्य झाला नाही, त्याच्यामुळे मी त्यांचा नाद सोडून दिला आणि या ठिकाणी महाविकास आघाडी काँग्रेस असेल, सेना असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन महाविकास आघाडीचे पॅनल या ठिकाणी केला. नाही, नगरपालिका झाल्यापासून खरं तर या क्षणापर्यंत प्रत्येक निवडणुकीचा साक्षीदार मी आहे. अशी परिस्थिती कधीच झाली नाही. आणि निवडणूक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सगळेच कार्यकर्ते एकत्र येऊन या शहराचा विकास करण्यासाठी मी प्रतिनिधित्व करायचं आणि सगळे बरोबर यायचे. परंतु आज सत्ताधारी पार्टीने शेवटपर्यंत का एवढे गुलदस्त्यात ठेवलं मला काही कळालं नाही. पण आम्हाला सगळ्याला वाटत होतं त्यांच्याकडं अध्यक्षपदाचा चेहरा नाहीये आणि त्यांच्यामधली आपसातली बंडाळी ही उफाळून त्याचा परिणाम पार्टीवरती होऊ नये म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी फार गुप्तता या ठिकाणी पाळली. त्याच्यामध्ये अनेक त्यांना अध्यक्षपदासाठी उमेदवार मागत होते, इच्छुक होते आणि लवकर जर त्यांनी उमेदवारी जाहीर केली असती तर बाकीचे नाराज होऊन विरोधकाला मिळतील का काय अशी शंका त्यांच्या मनात होती, म्हणून त्यांनी ती उशिरा जाहीर केली. नाही, आता EB form पक्षाचा दिल्यामुळं मला वाटत नाही काही माघारीमध्ये गडबड होईल म्हणून, आणि महाविकास आघाडीत अजिबात गडबड होणार नाही. आता त्या चर्चेची वेळ संपून गेली. नाही, नाही, नागरिक जे अफवा उडीत होते किंवा चर्चा करत होते त्याला उत्तर आघाडीचा 22 लोक आणि एक अध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर, पक्षाचे फॉर्म भरल्यानंतर ते हेच उत्तर झालं त्याला. नाही, अफवा आता अफवा करण्याचं काही कारण नाही. जिथं पक्षाचा EB form दिल्यानंतर खऱ्या अर्थाने आता माघारी जरी 21 तारीख असली तर आता माघारीची चर्चा किंवा दुसरी काही चर्चा याला उत्तराची गरज नाही. मी खरं तर शिवसेनेचे आणि काँग्रेस पक्षाचे आभार मानतो. या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो त्यावेळेस काँग्रेसला किती, राष्ट्रवादीला किती आणि शिवसेनेला किती ही चर्चा झालीच नाही. मी स्वतः सांगितलं की ह्या प्रभागामध्ये पंजा टाका, ह्या प्रभागामध्ये मसाल टाका, ह्या प्रभागामध्ये तुतारी टाका. त्याच्यामुळे त्याच्यात आमच्या दोडाताण काही झाले नाही आणि असं कुणी ताणून धरलंच नाही. या ठिकाणी प्रतिस्पर्धी म्हणून भारतीय जनता पार्टीने आमच्याच या ठिकाणी लढत होईल असा माझा विश्वास आहे. नाही, आता भविष्यातून समोरून काय आलं तर खरं तर त्यांनी पाठिंबा जाहीर करावा. आता ज्यावेळेस पक्षाचा बी फॉर्म आपण देतो त्यावेळेस तिथं काही माघारी घेता येत नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच या तालुक्यामध्ये मी स्वतः लीड घेऊन खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरे जाणार आहे. ही चर्चा मी पवारसाहेब 14 तारखेला आले त्यावेळेस नगरला त्यांच्याबरोबर ही चर्चा सुद्धा मी केली.
नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी सर्वांच्या अगोदर फॉर्म आम्ही भरले, हा आमचा पहिला विजय. गरिबांची टिंगल तर कुणी पण करतंय. नगराध्यक्षाची नावं लवकर जाहीर केले तर याचा फायदा विरोधकांना होईल म्हणून भाजपानं सस्पेन्स ठेवला. मी शिवसेना व काँग्रेसचे आभार मानेन. आमचा प्रतिस्पर्धी फक्त भाजपाच, अशी राजकीय कोपरखिळी बाबासाहेब भोस यांनी दिली आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.